शेतकरी बांधवांनो, 9 ते 13 ऑगस्ट दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटभागात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यामुळे विविध कीड व रोग नियंत्रणासंदर्भात कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की सोयाबीन पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास त्याच्या नियंत्रणासाठी क्लोरोट्रानिलिप्रोल 18.5 SC 2.5 milli प्रति 10 लिटर पाण्यातून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. सोयाबीन पिकावरील पाने खाणाऱ्या अळीच्या उपद्रवाचा आगाऊ अंदाज घेऊन नुकसान टाळण्यासाठी हेक्टरी 5 पोलोडुलरचा वापर करण्यात आलेले फेरोमोन सापळे नियंत्रणासाठी वापरावेत. सोयाबीन पिकावर पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यावर नियंत्रणासाठी निमोळी अर्कची 5% 10 लिटर पाण्यात आणि आर्थिक नुकसान पातळीनंतर फ्रोमेनोफॉस 50 EC 20 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. कापूस पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा जसे मावा, फुलकिडे, पांढरी माशी याचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनेसाठी ॲसेटमिप्रिड 20% 30 ग्राम किंवा थायमिक्झोम 25% 40 ग्रॅम किंवा फ्लोनिकॅनिड 50% 60 ग्रॅम प्रति एकर पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. कपाशी पिकावरील शेंद्री बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एकेरी किमान 4 ते 5 कामगंध सापळे लावावेत. कापूस पिकात पाणी साचल्यामुळे मर आणि मुळकूज रोग लक्षणे आढळलेल्या शेतात रोगग्रस्त रोपाच्या सुरुवातीच्या काळात व निरोगी रोपांच्या बाजूस रोग व्यवस्थापनासाठी कार्बोनडायझम 50 WP 20 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून मुळापर्यंत जाईल अशी आळवणी पावसाची उघडीप पाहून करावी. मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास नियंत्रणासाठी 5% निमोळी अर्कची फवारणी करावी किंवा मेटरायझिम आणि सोपली 50 ग्राम किंवा नोमुरिया रिलाई 1.15% 30 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी थायोमिक्झोम 12.6% लॅमडा सायहॅलोथ्रिन 9.5% ZC 2.5 milli प्रति लिटर पाण्यात किंवा कोलोट्रोनिलिप्रोल 18.5 SC 30 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी. मूग पिकावर भुरी रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. याच्या नियंत्रणासाठी कार्बोडायझिन या बुरशीनाशकाची 10 ग्राम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात मिसळून फवारणी करावी.